आज आपण घरीच एकदम सोप्या पद्धतीने तूप कसं बनवायचं ते बघणार आहे. त्यासोबतच बटर कसं तयार होते ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण व्हिडिओ मी टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर अशा प्रकारचं हे तूप बघू शकता, एकदम मस्त असं झालेलं आहे, एकदम शुद्ध. चला मग रेसिपी बघूया. तर इथे यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर दूध तुम्ही घेतच असाल आणि इथे दूध पहिल्यांदा तापवून घेतलेलं आहे. तापवून घेतल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं. तर हे थंड झाल्यानंतर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर इथे मी थंड झालं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अशा प्रकारची साय पकडते आणि जरी फ्रीजमध्ये नसेल ठेवत तुम्ही तरीही थंड झाल्यानंतरच बाहेर जे आहे राहिलं ना तरीसुद्धा साय येते, पण फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून चांगल्या प्रकारे साय येते. तर इथे तुम्ही नऊ ते दहा दिवसाच्या साईचं तूप तयार करू शकता. पण इथे एक आहे की तुम्ही अर्धा लिटर दूध घेत असाल आणि जर त्याची साय जमा करत असाल तर ते खूप कमी साय निघत असते. जर दोन लिटर एक लिटर असं दूध घेत असाल तर साय भरपूर निघते नऊ ते दहा दिवसाची. तर इथे मी पंधरा दिवसाची साय घेतलेली आहे. तर ही जमा झालेली माझी याची साय आहे. आता याचं आपण तूप बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण ही पंधरा ते वीस दिवसाची ते साय घेतलेली आहे मी. तर माझ्याकडे एक लिटर दूध येत असते, त्याचं मी इथे साय जमा करून घेतली आणि बघू शकता. तर फ्रीझरमधून ही बाहेर काढून घेतली आणि नंतर मग एक मिक्सरचं पॉट घेतलं, त्यामध्ये आईसचे तुकडे टाकले आणि ही जे मिक्सरचं पॉट आहे त्यामध्ये जेवढं हे दोन वाटे भरून माझी ती साय तयार झाली. तर एक वाटं मी जेवढं तयार केलेलं आहे तेवढं याच्यामध्ये टाकणार आहे. नंतर जे दुसरं वाटं आहे ते दुसऱ्या वेळेस मी इथे काढणार आहे, कारण की एका वेळेस एवढी साय या मिक्सरच्या पॉटमध्ये निघणार नाही. तर जे वाटं होतं एक भरून ते सगळं याच्यात मी टाकून घेतलं मिक्सरच्या पॉटमध्ये. आधी आईसचे तुकडे टाकलेले होते पाच ते सहा, नंतर मग थोडं थोडं आता थंडीचे दिवस आहे तर इथे माठातलं पाणीसुद्धा थंड येतं, नाहीतर मग तुम्ही फ्रीजमध्ये फ्रीजमधलं पाणीसुद्धा वापरू शकता. तर इथं हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे मी थंडच पाणी माठातलंच यूज केलेलं आहे, किंवा नॉर्मल जरी असेल ना पाणी ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आईसचे तुकडे टाकले असल्यामुळे काही हरकत नाही. तर आता याला चांगलं पुसून घ्यायचं जे वाट्याला लागलेलं आहे आणि सगळं मिक्स करून पाणी ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून द्यायचं. अगदी एक ते दोन कप इथे पाणी घेतलेलं आहे मी आणि थोडंसं जास्त वाटलं तर तुम्ही इथे टाकू शकता.
आता मिक्सरचं पॉट जे आहे मिक्सरला लावायचं. नंतर एक जे आहे नॅपकिन त्याच्यावर झाकून द्यायची, झाकण लावलेलं आहे त्यामुळे. आणि पहिल्यांदा तर झाकून ठेवायचं, कारण की पहिल्या वेळेस जर असं चालू केल्यानंतर उडलं तर मग सगळीकडे भरू शकते, त्यामुळे चालू केलं. बघू शकता तर उडत नाही आहे, त्याच्यामुळे मी आता नॅपकिन काढून घेणार आहे. बघू शकता उडत नाही आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, बाहेर निघालेलं नाही आहे. तर अशा प्रकारे हे फिरून राहिलेलं आहे. कंटिन्युअसली दोन ते तीन मिनटं फिरवायचं आणि जे आहे आपलं लोणी जे आहे, बटर जे आहे ते वेगळं होतं, पाणी वेगळं होतं. आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून बंद केलं लगेच, तर जास्त वेळ फिरवलं नाही, मी लगेच बंद केलं. तर याचे गडे म्हणतो ना, जे लोणी आहे ना ते तयार व्हायचं आहे. तर ते कसं तयार होते हे आपण आता पुन्हा फिरवू आणि पुन्हा फिरवल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आता फिरून राहिलेलं आहे मिक्सर जे आहे फ्लेम चांगली हाय केलेली आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल हे इथे या पांढऱ्या याच्यावर थोडे असे गडे गडेसे झालेले आहे, म्हणजे ते आपलं आतमध्ये जे आहे लोणी एक नंबर असं तयार होऊन राहिलेलं आहे. म्हणजे चांगलं लोणी वेगळं आणि पाणी वेगळं असं होऊन राहिलेलं आहे. म्हणजे ते रवेल रवेल असं दिसते ना, तेव्हा समजून जायचं. बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. तर हे आता काढून घ्यायचं. तरी थोडंसं वाटत आहे की हे जे आहे व्हायचं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा मी त्याला फिरवून घेते. बंद करून घ्यायचं आणि झाकण बंद केलं की पुन्हा चालू करून असं एक एखादी मिनिट तरी याला फिरवत राहायचं आहे कंटिन्युअसली. तर बघू शकता पुन्हा हे असं दिसत होतं रवेल रवेल, आणि त्यामुळे मग मी आता हे बंद केलेलं आहे. आणि आता आपलं हे लोणी जे आहे वेगळं आणि पाणी वेगळं झालेलं आहे. आता हे आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. तरीसुद्धा पुन्हा एकदा त्याच्यामध्येच मिक्स करायचं, म्हणजे जे वेगवेगळे पार्ट्स आहेत ना ते सगळे एक एक जीव होतात आणि पुन्हा मदत होते आपलं जे आहे लोणी वेगळं आणि पाणी वेगळं होण्यासाठी. लोण्याचा गोळा बघू शकता तुम्ही, छान असं झालेलं आहे. आता याला काढून घ्यायचं. ज्या भांड्यामध्ये आपल्याला तूप गरम करायचं आहे ना त्याच भांड्यामध्ये इथे काढून घ्यायचं, म्हणजे भांडे आपले जास्त भरणार नाही. आता हे मिक्सर मी बाजूला करून घेते. तर हे कढईमध्ये मी काढून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला पाणी वेगळं झालेलं आहे आणि लोणी वेगळं. तर हे मी कढईमध्येच काढून घेते. तर थोडंसं वाटलं तुम्हाला तर असं चाळणीने गाळू शकता, म्हणजे हात वगैरे भरवायचा नसेल ना तर तुम्ही अशा प्रकारे चाळणीने गाळून पाणी वेगळं किंवा ताक वेगळं म्हणू शकता, तर ते वेगळं वेगळं करू शकता. नंतर आता ते दुस दुसरं जे राहिलेलं होतं वाट्यामध्ये ते सुद्धा आपण त्याचंसुद्धा छान असं लोणी तयार करून घेणार आहोत साईचं. आता ते साय सगळी टाकून घेतली मिक्सरच्या पॉ पॉटमध्ये, ते दुसरी वाटी होती आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्हीसुद्धा त्याला अशा प्रकारे जसं आपण पहिल्यांदा फे फिरवलं होतं त्या प्रकारे दोन ते तीन मिनटं चांगलं फिरवून जे आहे लोणी तयार करू शकतो. तर मी कंटिन्युअसली दोन ते तीन मिनटं फिरवलं आणि आईसचे तुकडे नाही टाकले तरी बघू शकता आता थंड पाणी जरी टाकलं ना तरी आरामात होऊन जाते. तर बघू शकता मस्त असं दिसत आहे तुम्हाला. आणि हे पुन्हा एकदा अशा प्रकारे मिक्स करते, म्हणजे जे गडे गडे आहे ते छान एकजीव होतात आणि सगळं पटकन असं आपल्याला काढता येते. तर मी आता त्यामध्ये कढईमध्ये न टाकताच यामध्येच जे आहे अशा प्रकारे एक असं गोल गोल फिरवून चमच्याने काढून घेते. तो गोळा जो आहे लोण्याचा कढईमध्ये काढून घ्यायचा. आता नाही म्हटलं तरी दोन ते तीन भांडे याच्यामध्ये भरतातच तेवढे तर. आता हे सगळं काढून झालेलं आहे आणि हे पुन्हा जे आहे यामध्ये होतं ते मी पाणी गाळून घेतलं आणि मिक्सरच्या पॉटला जे राहिलेलं आहे ते सुद्धा हाताने असं निपटून घ्यायचं किंवा काढून घ्यायचं. आणि आता जे कढईमध्ये सगळं टाकून घेतलं आपलं आपण जे बटर आहे किंवा लोणी आहे त्याला चांगलं पुन्हा छान असं पिळून त्यामधलं पाणी बाहेर काढायचं आणि त्या पाण्या त्या लोण्यामध्ये दोन ते तीनदा पाणी दोन वेळा तरी पाणी टाकून छान असं मिक्स करून ते पाणी फेकून द्यायचं. अशा प्रकारे याला स्वच्छ करून घ्यायचं. तर एकदा पाणी टाकलेलं आहे मी आणि बघू शकता अशा प्रकारे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. लोणा वे लोणी वेगळं होतं, पाणी वेगळं होते. तर यामधला जो आंबटपणा आहे तो निघून जातो. तर अशा प्रकारे याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता एका पाण्याने धुतलेलं आहे, आता पुन्हा दुसरं पाणी मी टाकणार आहे. तर बघू शकता दुसऱ्यांदासुद्धा पाणी टाकलं आणि यालासुद्धा चांगलं एक जीव म्हणजे चांगला मिक्स करून घ्यायचा आणि हे सुद्धा पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे आपण साय साईचं मस्तपैकी असं तूप तयार करून शुद्ध तूप देवासाठी फुलवातीसाठी आपण वापरू शकतो आणि घरी खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते, खूप छान सुगंध येतो. तर बघू शकता अशा प्रकारचा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि छान मस्त असं त्याला झेलायचं म्हणजे जे एक्सेस वॉटर जे आहे ते निघून जाते. आता हेच जे आहे यालाच बटर म्हणतात. याला छान असं प्रेस करून याच्यामध्येच जे आहे मीठ आणि थोडीशी हळद टाकली ना, याला जर फ्रीझरमध्ये ठेवलं ना हेच बटर तयार होते. आणि जर तुम्हाला घरचंच बटर यूज करायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून मिक्स करून त्याचं अशा प्रकारे चपटं करून त्याला फ्रीझरमध्ये ठेवा. याचंच बटर जे आहे तयार होते. विकत न आणता तुम्ही हेच यूज करू शकता. आता आपण याचा बटर घरी तयार नाही करणार आहोत, याचा फक्त आपल्याला तूप तयार करायचं आहे म्हणून आपण हे तापवून घेणार आहोत. तुम्हाला सांगितलं आहे मी बटर कसं तयार होते, याचंच बटर तयार होते, तुम्ही हे लक्षात ठेवा. किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही कमेंट करून मला इथे सांगू शकता. आता गॅसची फ्लेम इथे एकदम लो ठेवायची, हाय फ्लेमवर बिलकुल तापवायचं नाही आहे या तुपाला, नाहीतर जळून जाईल. तर यामध्ये आता थोडंसं वेळ झाल्यानंतर, थोडंसं तापत आल्यानंतर यामध्ये मी दोन विलायच्या अशा फोडून टाकलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, ही एक विलायची टाकली, नंतर ही दुसरी विलायची, तर दोन विलायची टाकलेली आहे. छान सुगंध येतो आणि नाही टाकली तरी काही हरकत नाही. इथे दोन लवंग इथे टाकलेले आहे मी आणि नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण टाकलं तरी काही हरकत नाही. तसाही तुपाला छान असा सुगंध असतो, पूर्ण घमघमाट सुटतो घरामध्ये तुपाचा. तर आता हे तूप गरम होते तोपर्यंत हे भांड्याचं काय करायचं, आता एवढे भांडे भरलेले आहे तर काही नाही, गरम पाणी करायचं मस्तपैकी. गरम पाणी केलं की जे आहे गरम पाण्यामध्ये हे असे डुबवायचे किंवा असे स्वच्छ करून घ्यायचे आणि लगेच घासून घ्यायचे. बिलकुल तुम्हाला या भांडे जे भरतात ना तूप तयार करत असताना, तर त्याचंसुद्धा तुम्हाला काही टेन्शन येणार नाही, काही तुम्हाला असं वाटणार नाही की खूप लेंदी प्रोसेस आहे बुवा. तर गरम पाणी घ्यायचं, गरम पाण्याने लगेच हे साफ होऊन जातात. चांगलं कडकडीत गरम पाणी घ्यायचं आणि अशा प्रकारे याला स्वच्छ बघू शकता आताच किती स्वच्छ झालेले आहे, फक्त याला एक घासणी लावायची, बस झालं. आता दहा ते पंधरा मिनिटानंतर बघू शकता अशा प्रकारे जे आहे तूप त होऊन राहिलेलं आहे तयार आणि हे ऑलमोस्ट तयार होत आलेलं आहे. बस आता एक ते दोन मिनटं हे तयार होण्यासाठी वेळ आहे याला. तर अशाच प्रकारे याला मिक्स करत राहायचं किंवा याला असंच मिक्स न करता असंच सोडून एक ते दोन मिनटं असंच जे आहे तापू द्यायचं. बघू शकता खाली असं ब्राउनी ब्राउनी असा कलर दिसत असेल तरीसुद्धा थोडा वेळ याला पुन्हा गरम होऊ द्यायचं. जे खाली दिसत आहे ना ते थोडं ब्राऊन झालं पाहिजे. आता बघू शकता आपण गॅस बंद केलेली आहे आणि खाली जी बे बेरी दिसते ना खाली ती ब्राऊन येते म्हणजे, आणि बघू शकता या कढईमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर फक्त गॅसची फ्लेम हाय नाही करायची, लो फ्लेमवरच हे शिजवायचं. नंतर थंड झालं, तापवायचं सॉरी, नंतर थंड झालं की एक अशा चाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं. म्हणजे जे पण थोडीफार बेरी असेल ना तर ती वेगळी होईल आणि तूप आपलं वेगळं. तर या अशा पद्धतीने केलं ना तर बेरीसुद्धा खूप जास्त निघत नाही. तर बघू शकता तुम्ही बेरी पण खूप कमी निघालेली आहे. चाळणीमध्ये आहे थोडीफार आणि कढईमध्ये थोडीशी आहे. तर हे बेरीसुद्धा छान अशी प्रेस करून घ्यायची आणि तूप थोडंसं बाजूला ठेवायचं आता थंड होण्यासाठी. आता तुम्ही पण असंच करता का, ही बेरी वगैरे अशी निघाली की पोळी कुचकरून त्यामध्ये खाता? आम्ही लहानपणी असं खायचो, मला तर खूप आवडते भयंकर. आणि या पद्धतीने जर तूप केलं ना तुम्ही तर बेरी फार कमी निघते आणि आपले भांडे सॉरी बेरी कमी निघते. आणि पोळी होती ना तर मी त्यामध्ये कुस्करली आणि थोडंसं मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप छान लागते हे खाण्यासाठी. म्हणजे आपली बेरीसुद्धा वाया जात नाही आणि कढईला लागलेलं थोडंफार जे तूप आहे ते सुद्धा वेस्टेज जात नाही. जर तुम्ही अशा प्रकारे करत असाल तर मला इथे कमेंट करून सांगा. आम्ही लहानपणी खायचो आणि मला आत्ताही आवडते. तर हे माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडली, त्यांनी खाऊन घेतले. तर खूप छान लागते, नक्की करून बघा. आणि हे तूप जे ठेवलेलं होतं आपण ते मी रात्रभर ठेवलं, हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आणि तूप बघू शकता एक नंबर असं झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला, त्या डब्यामध्येच गाळलेलं होतं. आणि बघू शकता एकदम मस्त असं पिवळं तूप, हे गाईचं दूध घेत असते मी. तर गाईच्या दुधाचं मी हे तूप साईचं गाईच्या दुधाची जी साय काढते ना त्याचं मी तूप तयार केलेलं आहे. तर मुलांच्या मुलांना पिण्यासाठी मी घेत असते दूध. तर बघू शकता घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आपण तूप तयार कसं करू शकतो हे आज आपण बघितलेलं आहे. तर तुम्ही पण असंच करता का मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर नम सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्त खा, स्वस्त राहा, बाय बाय.